आज वेगवेगळ्या प्रकारची जी कामं आहेत, मग इकडे येत असताना आपल्या पनवेलकडे कळंबोली जंक्शन आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाम होतो, तिथे साडेसातशे कोटी रुपयाचं जंक्शनचं बांधकाम आपण करतोय. काही कोस्टल रोड्स करतोय आपण, खारघर तुर्भेचा एक बोगदा या ठिकाणी करतोय. आणि या सगळ्यासोबत आपल्या या नवी मुंबईच्या करता सिडकोच्या माध्यमातून एकोणसाठ एकोणसत्तर किलोमीटरची नवीन मेट्रोचं नेटवर्क देखील आता आपण तयार करतो आहोत. आपल्याला माहिती आहे, अकरा किलोमीटरचा पिंजर ते बेलापूर हा टप्पा आता पूर्ण झालेला आहे. आता याच्यानंतर बेलापूर पासनं सागर संगम, पिंजर ते नवी मुंबई एअरपोर्ट आणि त्यासोबत नवी मुंबई एअरपोर्ट पासनं जे आपलं छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट आहे तिथपर्यंत देखील आम्ही एक मेट्रो तयार करणार आहोत. कल्याण तळोजा पनवेल ही देखील एक मेट्रो आम्ही तयार करणार आहोत. आणि त्यासोबत वेगवेगळ्या मेट्रोचं नेटवर्क करून नवी मुंबईच्या मेट्रोला मुंबईच्या मेट्रोशी आम्ही इंटिग्रेट करणार आहोत, ज्या माध्यमातनं आपल्याला नवी मुंबईतनं मुंबईपर्यंत सीमलेसली मेट्रोतनं त्या ठिकाणी ट्रॅव्हल करता येईल.